पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्यातील पिंपरखेड गावात आज रविवारी सकाळी पावणे दहा वाजण्याच्या सुमारास एक अत्यंत दुर्दैवी आणि हृदयद्रावक घटना घडली आहे. भर दिवसा बिबट्याने केलेल्या हल्ल्यात शिवण्या शैलेश बोंबे या साडेपाच वर्षाच्या मुलीचा यात मृत्यू झाला आहे. यामुळे संपूर्ण पिंपरखेड आणि परिसरातील नागरिकांमध्ये मोठी दहशत पसरली आहे. पिंपरखेड येथील शेतकरी अरुण देवराम बोंबे यांच्या घरासमोर त्यांच्या शेतात जेसीबीचे काम सुरू होते. कामाच्या ठिकाणी त्यांची नात शिवण्या शैलेश बोंबे ही आजोबा अरुण बोंबे यांना पिण्यासाठी पाणी घेऊन जात होती. यावेळी घरापासून जवळच असलेल्या एका चार फूट उंचीच्या ऊसाच्या शेतात एक बिबट्या दबा धरून बसला होता. शिवण्या पाणी घेऊन जात असतानाच दबा धरून बसलेल्या त्या बिबट्याने अचानक तिच्यावर जोरदार झडप घातली आहे. बिबट्याने शिवण्याला तोंडात पकडले आणि तो तातडीने उसाच्या शेतात शिरला. सुमारे दोनशे फूट अंतरावर असलेल्या आजोबा अरुण देवराम बोंबे यांनी हा थरार पाहिला. आपल्या चिमुकल्या नातीवर बिबट्याने हल्ला केल्याचे पाहताच क्षणाचा विलंब न लावता त्यांनी उसात शिरलेल्या बिबट्याच्या दिशेने धाव घेतली आणि मोठ्या हिमतीने बिबट्याच्या तावडीतून शिवण्याला सोडवलंय. बिबट्याच्या हल्ल्यात शिवण्या गंभीर जखमी झाली होती. तिला तातडीने उपचारासाठी मंचर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र दुर्दैवाने उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाल्याचं डॉक्टरांनी घोषित केलं. या घटनेमुळे बोंबे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांनी रुग्णालयात मोठी गर्दी केली होती. तसेच या घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन माजी सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, माजी खासदार शिवाजी आढळराव पाटील यांनी देखील उपजिल्हा रुग्णालयात धाव घेतली आणि बोंबे कुटुंबियांचे सांत्वन केले. तसेच प्रशासनालाही सूचना दिल्यात. पिंपरखेड आणि जांबूत या साधारण दहा किलोमीटरच्या परिसरात बिबट्याच्या हल्ल्यात मनुष्यहानी झाल्याची सातवी घटना आहे. बिबटे आता माणसांनाही घाबरत नसून भरदिवसाही हल्ले करत असल्यामुळं या परिसरातील नागरिकांना सध्या अक्षरशः जीव मुठीत धरूनच जगावं लागत आहे. शेतीत काम करणे, बाहेर फिरणे किंवा मुलांना शाळेत पाठवणे धोक्याचे झाले आहे. या जीवघेण्या परिस्थितीमुळे नागरिक प्रचंड भयभीत झाले आहेत. त्यामुळे या नरभक्षक किंवा हिंस्र झालेल्या बिबट्यांचा त्वरित शोध घेऊन त्यांना पकडावं, त्यांचा बंदोबस्त करावा अशी मागणी वन विभागाकडे केली जात आहे.
माझी मुलगी आहे साडेपाच वर्षाची, ती तिच्या बाबाला पाणी आणि टोपी घेऊन चाललेली.
कुठं झाली होती?
पाणी आणि टोपी घेऊन चाललेली, घराच्या पाठीमागे लेवल चालली होती.
ते आमच्या आजोबाला पाणी घेऊन या- जाण्यासाठी ना घरापाठीमागून चालली होती. बिबट्याने अचानक अ, छोट्या उसातून येऊन ते हल्ला केला तिच्यावरती आणि अ, तिला असा ओढून येण्याचा प्रयत्न केला, पण आजोबाने आरडाओरडा केल्यानंतर बिबट्याने ते अ, सोडून अ, बिबट्या पळून गेला तिथून.
बिबट्याची उंची काय साधारण, कसा केवढा होता बिबट्या?
नाही, बिबट्या अ, खूप मोठा, एक साधारणतः चार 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 पाच फुटाचा असेल बिबट्या.
आणि तुम्ही तिला प्राथमिक उपचारासाठी पहिल्यांदा कुठे नेले?
पहिल्यांदा आम्ही याला पारगावमध्ये नेलं होतं, पण तिथं आम्हाला उपचार त्यांनी पुढं न्यायला सांगितलं. तिथं उपचार काय केले नाही, ते म्हणले पुढे घेऊन जावं.